मंडळी, केळी योग्य पद्धतीनं खाण्याचे अप्रतिम आयुर्वेदिक फायदे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. काही लोक चुकीच्या पद्धतीनं केळी खातात आणि शरीराचं नुकसान करून घेतात, परंतु केळी हे असं फळ आहे जे 12ही महिने अवेलेबल असतं आणि हे मी तर म्हणेन आयुर्वेदामधलं एक नंबर फळ आहे जे तुमच्या शरीराला अप्रतिम अनेक सारे फायदे करून देत असतं. हे सगळे फायदे तुमच्या शरीराला होणार, परंतु फक्त योग्य पद्धतीनं खाल्लं पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपण बघतो की केळी आपल्या महाराष्ट्रामध्ये जळगावमध्ये केळी अत्यंत प्रसिद्ध आहे आणि या केळ्यामुळे तुमच्या संपूर्ण शरीराचं पोषण होत असतं. आपण जर केळ्याचे घटक जर बघितले तर केळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, आयर्न, फॉस्फरस इत्यादी प्रमाणातली जी खनिजं आहेत ती भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि त्याने शरीराचं तुमच्या पोषण होत असतं. आपण बघतो की अनेक वेळा लहान मुलांना, खेळाडूंना केळी खायला दिली जातात. याचं कारण काय, तर याच्यामध्ये अत्यंत चटकन, पटकन आणि झटकन ऊर्जा देण्याचं काम केळी करत असते. म्हणजे याच्यामध्ये हाय प्रमाणात इन्स्टंट कॅलरी फूड हे आहे, त्यामुळे खेळाडू असतील किंवा लहान मुलं असतील यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर असतात. मंडळी, अनेक लोकांना पित्ताचा त्रास असतो. आम्ल शरीरामध्ये जास्त झालं की पित्ताचा त्रास होतो. हे ॲसिड कमी करण्यासाठी केळी अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या लोकांना सारखं पित्त होतं त्यांनी काय करायचं, तर दुपारच्या वेळी एक केळी काय करायची, सोलून खायची आहे. याने तुमचं पित्त ॲसिड कमी होतं आणि वारंवार जर तुम्ही सातत्यानं एक केळी दररोज खायला सुरुवात केली तर 100% तुमचं पित्त कुठल्या कुठे निघून जातं. अनेक लोकांना मूळव्याधासारखा भयंकर आजार होतो. मूळव्याधामध्ये केळी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. केळीचा एक प्रयोग आहे, साधा आयुर्वेदिक उपाय आहे. केळी काय करायची, मधून मधला काप घ्या आणि या कापामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर तुरटी, जी खाण्याची तुरटी आहे त्या तुरटीचे खडे थोडेसे ठेवायचे आहेत. 4-5 खडे तुम्ही त्याच्यामध्ये टाका आणि ही केळी चावून चावून तुम्ही खा. बघा, मूळव्याधामध्ये तुमचं रक्त पडणं बंद होतं. त्याचबरोबर नुसती केळी जरी तुम्ही खायला सुरू केली तर तुमची पचन संस्था व्यवस्थित होते. मंडळी, मूळव्याधाची सुरुवात ही तुमच्या पचन संस्थेतून होते. तुमचं पचन व्यवस्थित झालं नाही की तुम्हाला बद्धकोष्ठता म्हणजे काय, तर शौचास कडक व्हायला सुरुवात होते आणि मग मूळव्याध होणे, शिरा फुगणे, शिरा फाटणे, रक्त येणे, आग होणे अशा पद्धतीने समस्या जाणवतात. याच्यामध्ये जर नियमित तुम्ही 2 केळी जर दुपारच्या वेळी खायला सुरू केली तर तुमची पचन संस्था सुधारण्यामध्ये केळीमधलं फॉस्फरस, मॅग्नेशियम, आयर्न हे जे काही घटक आहेत, खनिज आहेत, ही मदत करतात आणि तुमची पचन संस्था व्यवस्थित होते. त्यामुळे मूळव्याधाचा त्रास असेल, पचनाचा त्रास असेल, पित्ताचा त्रास असेल, यात 100% अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर अनेक लोकांना ताकद कमी पडते किंवा थकवा येतो सारखा, या लोकांनी देखील 2 केळी खाल्ली पाहिजेत. याने देखील खूप सारा चांगला फायदा तुम्हाला होणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे खेळाडूंनी घ्यायला पाहिजे आहे, लहान मुलांनी देखील घ्यायला पाहिजे. परंतु आता मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी जाता जाता सांगणार आहे की केळी चुकीच्या पद्धतीने कधी खाल्ली जातात. पहिलं म्हणजे तुम्ही जे काही शिकरण करताना अशा चकल्या करता आणि त्याचं शिकरण करता म्हणजे दुधासोबत. आता दुधासोबत आहे ना हा विरुद्ध आहार आहे.
म्हणजे दुधासोबत कुठलंही फळ घ्यायचं नाही. परंतु आपण बाहेर गेलं की ज्यूस, हॉटेलमध्ये ज्यूस घेतो, त्याच्यामध्ये दूध आणि फळ एकत्र असतात. हा विरुद्ध आहार आहे, शरीराला हानिकारक आहे. त्यामुळे केळी कधीही दुधासोबत घेऊ नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केळी कधीही रात्रीच्या वेळी खाऊ नका, कारण कफवर्धक केळी असतात. लहान मुलांना रात्रीच्या वेळी केळी दिल्यानं कफ होऊ शकतो, सर्दी होऊ शकतो. म्हणून केळी खाण्याची योग्य वेळ दुपारची आहे. दुपारच्या वेळेस 2 केळी खा, 3 केळी खा, त्यापेक्षा जास्त खाऊ नका. सांगितलेले सगळे फायदे तुम्हाला होतील. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved Marathi हे फेसबुक पेज फॉलो करा.